ब्रह्मपुरीत अनुसूचित जाती जमाती आरक्षण उपवर्गीकरण व क्रिमीलेयर बाबतीत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल तात्काळ रद्द करण्यासंबंधी केंद्र शासनाने संसदीय कायदा पारित करावा. उच्च व सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नियुक्ती न्यायिक नियुक्ती आयोग गठीत करून परीक्षा घेऊन मेरिटवर करावी. भारतीय संविधानाची SC ST संदर्भात क्रिमीलेयरचे कुठलेही प्रावधान नसताना अवर निर्णय देण्याच्या सर्वोच्च न्यायालयाला कोणताही अधिकार नाही. करिता हा निकाल पूर्णपणे चुकीचा असल्याने माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यावर फेरविचार करावा. अनुसूचित जाती जमातीमधील शासकीय नोकरीच्या अनुशेष केंद्र व राज्य सरकारने तात्काळ भरावा. यासह अन्य मागण्या न घेऊन ब्रह्मपुरी जिल्हा संघर्ष समिती व SC ST संघर्ष समिती ब्रह्मपुरी तसेच बहुजन समाज पार्टीच्या वतीने विविध चौकातील अशासकीय प्रतिष्ठाने बंद करून ब्रह्मपुरी शहर कडकडीत बंद करण्यात आले.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरून जो अन्याय आमच्यावर केलेला आहे त्याच्या विरोधात आज संपूर्ण भारत बंद आहे आणि या भारत बंदच्या समर्थनार्थ ब्रह्मपुरीमध्ये अनुसूचित जाती जमाती संघर्ष समितीतर्फे पूर्णपणे ब्रह्मपुरी कडकडीत बंद केला गेलेला आहे. आणि या ब्रह्मपुरी कडकडीला बंदसाठी पूर्ण शहराचा, पूर्ण तामूर तालुक्याचा पूर्ण पाठिंबा आहे. बंधूंनो, हे देशाची जे आहे ते संविधानानुसार चालते, भारतीय संविधानानुसार चालते. सर्वोच्च न्यायालयाला कोणत्याही प्रकारचा अशा प्रकारचा निर्णय घेण्याचा अधिकारही नसताना सुद्धा हा निषेध करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम ह्या सर्वोच्च न्यायालयाने केलेलं आहे. केंद्र सरकारला आम्ही आवाहन करतो, केंद्र सरकारला आवाहन करतो की त्यांनी येत्या काही दिवसामध्ये जर हा निर्णय आपण बदलवला नाही तर आम्ही पुन्हा याच्यापेक्षा उग्र आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ब्रह्मपुरीमध्ये पूर्ण युवा वर्ग, सामाजिक संघटना यांच्या वतीने पूर्णपणे कडकडीत बंद करण्यात आलेला आहे. म्हणून आमच्या या आंदोलनाची शासनाने आणि सर्वोच्च न्यायालयाने दखल घेणे अत्यंत गरजेचं आहे. हे जर दखल घेतली नाही तर पुन्हा एकदा हा आंदोलन पूर्णपणे पुन्हा तीव्र केला जाईल. यासाठी सरकार आणि सर्वोच्च न्यायालय जबाबदार राहील. म्हणून सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा सांगणं आहे की तुम्ही निर्णय घेणारे होता कोण? कारण की संसदेमध्ये हा निर्णय पारित केला जातो आणि ह्या संसदेमध्ये निर्णय पारित न करताही तुम्ही जर सर्वोच्च न्यायालय म्हणजे काय आम्हाला काय हुकुमशाहीकडे वाटचाल नेण्याचा तुमचा प्रयत्न आहे काय? पण तुमचे हे मनसुबे आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. हा दलित अनुसूचित जाती जमातीचा पूर्ण समाज एकवटून तुमच्या ह्या आंदोलनाच्या विरोधात, तुमच्या निर्णयाच्या विरोधात आम्ही जाहीर निषेध करतो, निषेध करतो. जय भीम, जय भीम. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
मी बहुजन समाज पार्टी शहर अध्यक्ष राजू धोबी मेश्राम बोलत आहो आणि या आंदोलनाच्या निमित्तानं दोन शब्द मी सांगणार आहो की बहुजन समाज पार्टीच्या दिशानिर्देशाप्रमाणे सामाजिक संघटना, SC ST सामाजिक संघटना आणि SC STच्या कृती सामाजिक संघटना यांच्यासोबत यांच्या बंदच्या आंदोलनाला बहुजन समाज पार्टीचा पूर्ण सहभाग आहे. आणि आम्ही सर्व ब्रह्मपुरी शहरामध्ये, ब्रह्मपुरी विधानसभामध्ये, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण भारतमध्ये SC ST minority या संपूर्ण सामाजिक संघटनाच्या सोबत, बहुजन समाज पार्टीच्या सोबत आम्ही हा भारत बंद पुकारलेला आहे. जेणेकरून हा जो कानून लागलेला आहे, जो आदेश आलेला आहे सुप्रीम कोर्टाचा, तो सुप्रीम कोर्टाचा आदेश जोपर्यंत रद्द होत नाही, SC STच्या वर्गीकरणाच्या विरोधात, SC STच्या क्रिमिनलच्या विरोधात जोपर्यंत हा आदेश संसदेमध्ये रद्द होत नाही तोपर्यंत आमची ही SC ST सामाजिक कृती समिती, रिपब्लिकन पक्ष आणि इतरही पक्ष जे या संविधानाच्या रूपानं आरक्षणाच्या समर्थनात आहेत, या आदेशाच्या विरोधात आहेत, ते सर्व आणि बहुजन समाज पार्टी मिळून आम्ही हा आंदोलन उभारलेला आहे. हा आंदोलन हा जोपर्यंत कायदा रद्द होत नाही तोपर्यंत हा आंदोलन चालत राहील आणि हा आंदोलन गावखेड्यापर्यंत पोहोचेल अशी या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. आणि यानंतर आमचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब बोलतील.
दिनांक 21 तारखेला जे भारत बंदचे जे आव्हान करण्यात आलेलं होतं त्या आव्हानाला पूर्ण भारतभर प्रतिसाद मिळत आहे आणि त्यानिमित्त ब्रह्मपुरीमध्ये जे विविध सामाजिक संघटनांनी आणि विविध राजकीय पक्षांनी जे आंदोलन उभं केलं आहे की ब्रह्मपुरी बंद आणि जेव्हापर्यंत SC STचे वर्गीकरण आणि क्रीमी लेअर जे असंविधानिक आहे ते जेव्हापर्यंत रद्द होणार नाही तेव्हापर्यंत हे आंदोलन पूर्ण वेळ चालू राहील. जेव्हापर्यंत हे कायदा करून संसदेमध्ये पास होणार नाही तेव्हापर्यंत आम्ही हे आंदोलन शांततेच्या मार्गाने, संविधानिक मार्गाने आम्ही ते पूर्णत्वास नेऊ अशी मी सर्वांतर्फे ग्वाही देतो. आणि आता.